महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील घरोघरी गणरायांचं आगमन झालंय, परंतु रायगडच्या माणगाव तालुक्यातील साले गावातील एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही. तरी देखील इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा ग्रामस्थांनी आजही जपली आहे. यंदाही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. जवळपास 125 उंबऱ्यांच्या या गावातील एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील मंदिरात जमतात. तिथून वाजत गाजत गणपतीची पालखी निघते. मंदिराच्या शेजारीच असलेल्या गंगा तलावातून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक निघते. गावातील हा आगळा वेगळा गणेशोत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झाला हे आजच्या पिढीला माहीतही नाही. गावात घरोघरी या पालखीचं आगमन होतं. गणरायाची मनोभावे पूजा केली जाते. त्यानंतर पुन्हा मंदिरात या पालखी मिरवणुकीची सांगता होते. या उत्सवासाठी गावात मुंबईकर चाकरमानी, माहेरवाशिणी हमखास हजेरी लावतात. केवळ गावातीलच लोक नाही तर पंचक्रोशीतील भाविकही हा सोहळा पाहण्यासाठी आवर्जून येतात.
गणेशोत्सव हा आपण जर बघत असाल तर सालेगावातला हा जो गणपती आहे, स्वयंभू गणपती आहे. या गावामध्ये कोणत्याही प्रकारची प्रत्येक घरामध्ये गणपती प्राणप्रतिष्ठा करत नाही. या ठिकाणी स्वयंभू गणपती असल्यामुळे सर्वजण, सर्व भाविक आहेत या मंदिरामध्ये जमतात. त्याच्यानंतर या गणपतीची जी मूर्ती आहे ती आपण पालखीमध्ये बसवतो आणि ही पालखी पूर्णपणे आपल्या या गंगासागर तलावामधून गावाच्या दिशेने निघते. 7 ते 8 ठिकाण ठरलेले आहेत, त्या ठिकाणी ही पालखी थांबते. त्या विभागातील जे घरं आहेत त्या घरातले महिला, पुरुष, त्यानंतर वयस्कर जी मंडळी आहेत त्या ठिकाणी दर्शन घेतात, आपले गाराणे मांडतात. काही जर नवस केलेले असतात ते नवस फेडतात. अशा पद्धतीने प्रत्येक घरोघरी गेल्यानंतर ही पालखी पुन्हा या गणपती मंदिरामध्ये येते, आरती होते आणि त्यानंतर मग संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान या ठिकाणी समाप्ती होते. त्यानंतर रात्री सत्यनारायणची पूजा होते आणि हा आजचा कार्यक्रम अशा पद्धतीने संपतो.
नमस्कार. माणगाव तालुक्यातील सालेगावामध्ये आमच्या गावाची अशी आख्यायिका आहे, एक गाव एक गणपती असं. या गावामध्ये अगदी दूर दूरून लोक नवस फेडण्यासाठी येत असतात आणि नंतर मग गणपती मंदिरात नवस वगैरे, आरती वगैरे संपन्न झाल्यानंतर आमच्या गंगा तलावातून पालखीची मिरवणूक जनसागर लोटलेला असतो आणि शेकडो महिला अगदी बघण्यासाठी उत्सुक असतात आणि पालखी घराघरात जाते. प्रत्येक जण पालखीचं उत्साहात स्वागत करतं, आरती करतात आणि नंतर मग आम्ही इथल्या माहेरवाशिणी आहोत. या दिवशी कुठेही अगदी लांब असलो तरी अगदी न चुकता, कुठेही असलो तरी या दिवशी न चुकता बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही येत असतो.
आपण प्रथमतः सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. गेले कित्येक वर्ष आपण आमचा सालेगाव हा टीव्हीच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बघतो. एक गाव एक गणपतीसाठी अगदी प्रसिद्ध आहे अखंड महाराष्ट्र, अखंड भारतामध्ये.
ही प्रथा अशी आहे की प्रत्येकाच्या गावामध्ये गणपती असतात, घरामध्ये असतात, पण आमचा 150-200चा उंबरठा आहे, एकही घरामध्ये गणपतीची स्थापना केली जात नाही. कारण आपण माझ्या मागे बघता स्वयंभूचं मंदिर आहे, तिथेच पूजा अर्चा होते, नवस होतं आणि जी नवस आमची स्वयंभूची मूर्ती आहे ती पालखीमध्ये बसून हा आमचा गंगासागर तलाव आहे, या तलावातून ती तलावाच्या या एका एंड करून दुसऱ्या बाजूला निघते आणि या तलावाच्या दोन्ही बाजूना अखंड भरपूर खोल पाणी आहे, परंतु मध्यभाग असा आहे जो पूर्वजापासून आहे की तिथे छाती लेवलला पाणी आहे. तर त्या छातीच्या पाण्यातून आमची जी मुलं आहेत, जुने जाणते माणसं आहेत, ती पालखी खांद्यावर घेऊन एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे निघतात आणि पूर्ण गावाच्या 7-8 ठिकाणं असे आहेत जिथे त्या पालखीची पूजा अर्चा होते. ज्या आमच्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्या पूजा करतात आणि त्या पालखीचे पूजन करतात. ही आख्यायिका फक्त आमच्या माणगाव तालुक्यातून नसून अखंड भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि याच्यासाठी आमच्या माहेरवासनी अगदी कुठल्याही भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात असतील, महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात असतील, तरी ते इथे पोहोचतात आणि या पालखीचा आस्वाद घेतात, आनंद घेतात आणि पूजा करतात. कारण दुसरी एक अशी खासियत आहे की नवसाला पावणारा हा आमचा गणपती, हा आमचा स्वयंभू गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि आपण ही प्रथा गेले कित्येक वर्षापासून आजपर्यंत टिकवले आणि पुढे सुद्धा आम्ही ही प्रथा टिकवत राहू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.